गेल्या वर्षी मी दवाखान्यात ता, राहतं असताना समजा क सरकारी लाईन आहे म्हणून खंदत गेली ती वडिला म्हणते ती की सरकारी लाईन आहे म्हणते ती वडिलाला काय माहीत ना आमच्या हिनी काय कराल ती पहिलेपासूनच पो ही काय दोन वर्ष झालं आता कराल ती मी दवाखान्यात असतापासून आता माहीत झाल्यावर बुजवून गेले काल गेलो तर भांडणं कराली माझ्या संघ तिथं सप्टेशनमध्ये बंदूक लावली मला हां तिथं सिक्युरिटी गार्ड आहे त्यांचा काय प्रकार पोवनचक्कीच माझं समध्या रानात खांदून गाड्या बिड्या समजा रस्त्याने गेल्या त्यांच्या कंपनीच्या पोवनचक्की काय मला भरपावी द्यावं जेवढी होते तेवढी माझी हा नाहीतर आत्महत्या होईल नसतं त्यांच्यापासून धोका आहे मला काई? काई? खेलू बाबुराव सोनटेकी कुठलं गंदोरा तुम्हाला किती शेत आहे त्या शेतामध्ये दोन वर्ष झालं आता वीस फूट खाली खोनलं पुन्हा त्याच्यातून समजा काँक्रीट भरलं समजा भरून लाईन आता दुसरीकडून घेतली दुसरी मोहरच्या शेतकऱ्यांना अडवली म्हणून मोबाईल काय काय नाही मोबाईलला द्यायला नाही माझ्या शेतात आहे पोचिका पोनचिकी नाही ती पोल आहे ती मोठी गोल मोठी लाईन गेलेली पोंचुकीची तुम्हाला पिस्तूल कोणी लावला ती शिकुर्डी गार्डन लावला काल मी काबर खणलं म्हणून तिथं काबर रस्त्याने हे केलं म्हणल्यावर मला भरपाव देता काय म्हणून गेलो पोलीस स्टेशनला दखल घेतली नाही पोलीस म्हणलं पोलिसवाले म्हणली की बघू पुन्हा दोन दिवस चार दिवसानं बोगू म्हणली पुन्हा पुन्हा काय त्यांचं काही होत नाही त्यांच्या ना असं आजच्या चार कराल ते आमच्यावर कंपनी रिलायन्स कंपनी रिन्यू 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 कंपनी काय बघा ते काय होते की नाही त्यांना नसत मी ही करणार बघा आता कलेक्टर साहेबाला बी सांगा माझ्यासाठी हात जोडून कळकळीची विनंती आहे त्यात काय लिहिले तुम्ही समजा मोबाईलला मिळा म्हणून दिले मी हा काय नाही वारंवार शेतकऱ्यावर अन्याय होत अन्याय होते कलेक्टर साहेबांनी जर थोडं हातपाताने करून थोडा करावं टक्के जिल्हाधिकारी साहेबांना आता निवेदन दिलं आहे खेलूबाबराव सोंटेके यांनी यांच्या शेतामध्ये बेकायदेशीर पवनचक्की रिन्यू पवनचक्कीनं खोदकाम करून ह्यांच्या ऊसाचं गहू ज्वारीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे आणि उलट यांनाच तिथलं एका गार्डनं काल ह्यांनी विचारपूस करायला गेली हो तिथल्या गार्डनं ह्यांना बंदूक दुख लावली पिस्तूल अक्षरशः आणि जीव मारून हितच गाडून टाकतो म्हणून असं धमक्या दिल्या त्यांना आणि हिटलाच प्रकार नाही तर सलगारा दिवटी आणि बरेच लोक हिथले जे आहेत गंदोरेचे तिथं पोलीस स्टेशनलाही गेले नळदुर्गला नळदुर्ग पोलीस स्टेशनला बी मनावर तशी तक्रार घेतली बी नाही आणि तिथून हाकलून दिलं यांनाच उलटा दबधडप करून तर अशा प्रकारचं खूप मोठ्या प्रमाणात जे आहे शेतकरीवर आणलेलं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आणि तरी मेहरबान साहेबानं कलेक्टर साहेबांनी ह्यात जातीनं लक्ष घालून त्वरित लवकरात लवकर लक्ष घालून अशा शेतकऱ्यावर होणाऱ्या आणण्यावर अन्यायाचं निराकरण करून शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा अशी माझी पूर्णपणे विनंती आहे कारण शेतकऱ्याला जर धोका झाला तर शेतकरी म्हणजे पूर्णपणे अन्याय व्हायला बंदूक लावणं दमदाटी करणं कुटुंबाला जीव मारतो म्हणणं म्हणजे अशा प्रकारचं जे अन्याय आहे आता यांचा ॲक्सिडेंट झाला होता खेलोबाबराव सोंटाके यांचा दोन वर्षापूर्वी आणि ह्यांच्या शेतात खोदकाम केलेलं माहीत नाही काल भुजवून गेले तिथं केलेलं खोदकाम आत्ता जरी पंचनामा केला कलेक्टर के साहेबांनी जाऊन तिथं तरी बी ह्यांची वस्तुस्थिती जर बघितली तर ह्यांच्या शेतामध्ये खोदकाम झालेलं आहे आत्ता बी म्हणजे पूर्णपणे अन्याय झालेला आहे शेतकरीवर आणि शेतकरीवर पूर्ण जिल्ह्यात असं पवनचक्कीचे अन्याय होलेत त्याच्यामुळं साहेबांनी लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढणं महत्त्वाचा विषय आहे जेणेकरून शेतकऱ्याला न्याय मिळेल ते पवनचक्की जे आहे रिन्यू त्यांच्या त्या कंपनीकडनं ह्यांच्या जीवितास धोका आहे आता सध्या बी का तर हेनी त्यांना सांगितलं विचारपूस करायला गेल्यावर त्यांनी बंदूक लावणं कुटुंब पार करतो म्हणणं किंवा इथं आपलं शेतामध्येच गाडून टाकतो म्हणणं अशा प्रकारच्या धमक्या आहेत त्यांच्या त्याच्यामुळं ते साहेबांनी आणि ह्यांना कुठल्याच प्रकारच्या ॲग्रीमेंट यांच्याकडनं करून घेतलेलं नाही किंवा ह्यांची संमती नाही ह्यांचीच नाही तर बऱ्याच शेतकऱ्याची संमती नसताना असा अन्याय ह्यांच्यावर झालेला आहे तरी मेहरबान साहेबाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जातीने लक्ष घालून ह्याच्यात बरेच पुढारी असतील राजकारणी असतील यांचा बी विषय असेल तर कुणाला न घाबरता किंवा राजकारणाला बळी न पडता पूर्णपणे शेतकऱ्याच्या बाजूनं विचार करून शेतकऱ्याला न्याय देण्यात यावा एवढीच हो विनंती आहे